मकर राशीच्या लोकांनो, जरा इकडे लक्ष द्या. जुलै महिना तुमच्यासाठी सकारात्मक गोष्टी घेऊन आलेला आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांशी चांगले संबंध निर्माण होऊ शकतात. एकंदरीत मकर राशीच्या लोकांची छान प्रगती जुलै महिन्यामध्ये होऊ शकते. वरिष्ठ अधिकारी तुमच्या कामावर खुश होतील. व्यवसायात बनलेली रणनीती यशस्वी होताना दिसेल. आर्थिक स्थितीतही चांगली सुधारणा झालेली पाहायला मिळेल. अचानक आर्थिक लाभाची शक्यता सुद्धा हा जुलै महिना तुमच्यासाठी घेऊन येतोय. पैसे वाचवण्यात तुम्ही यशस्वी व्हाल. जोडीदारासोबत सुद्धा चांगला वेळ घालवाल. पण सगळ्या चांगल्याच गोष्टी घडणार आहेत का? तर असं तर होत नाही. सगळे दिवस सारखे कधीच नसतात. मग जुलै महिन्यामध्ये कोणत्या गोष्टींच्या बाबतीत तुम्हाला काळजी घ्यायची आहे आणि आणखीन कोणत्या गोष्टी तुमच्या मनासारख्या घडणार आहेत, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मकर राशीचे लोक हे प्रचंड कर्तव्यनिष्ठ असतात, जबाबदारी स्वीकारणारे असतात. आपल्या कर्तव्यांपासनं हे कधीही पळ काढत नाहीत. शिस्तबद्ध असतात, वेळेचं काटेकोर नियोजन करणारे असतात, पण महत्वाकांक्षी सुद्धा असतात. जीवनात मोठी उद्दिष्ट ठेवून ते मिळवण्यासाठी अविरत प्रयत्न करतात. संयमी असतात, सहनशील असतात. त्यांच्याकडे व्यवहारिक दृष्टिकोन सुद्धा चांगला असतो. पण मकर राशीच्या लोकांना खूप मेहनत करावी लागते, खूप कष्ट करावे लागतात, मगच यश त्यांना मिळतं असा अनुभव सुद्धा अनेकांना येतो. अशा या मेहनती कष्टाळू असणाऱ्या मकर राशीसाठी जुलै महिना आर्थिक दृष्टीने चांगला असणार आहे. उत्पन्नाचं नवीन साधन तुमच्यासमोर येऊ शकतं. पण हिशोबातला गोंधळ मात्र तुम्हाला सांभाळावा लागेल, कारण हिशोबात काही गोंधळ होण्याची शक्यता आहे, त्याकडे लक्ष द्यावं लागेल. गुंतवणुकीसाठी हा काळ सध्या तरी चांगला नाही. विशेषतः सतरा जुलै नंतरच्या काळामध्ये गुंतवणूक करणं टाळावं. जुने कर्ज फेडण्यासाठी मात्र हा काळ चांगला आहे. चांगल्या संधी त्या दृष्टीने तुमच्यासमोर घेऊन येणार आहे. करिअरच्या बाबतीत बोलायचं झालं, तुम्ही नोकरी करत असा किंवा व्यवसाय करत असा, तुमच्या करिअरच्या बाबतीमध्ये तुम्ही दीर्घकालीन ज्या गोष्टीच्या प्रयत्नात होतात त्या गोष्टीला मान्यता मिळण्याची शक्यता या महिन्यात आहे. वरिष्ठांशी तुमचे संबंध सुधारतील. जुने प्रोजेक्ट्स पूर्ण होऊन नवीन जबाबदाऱ्या मिळू शकतील. सतरा जुलैनंतर मात्र थोडासा संवादामध्ये गैरसमज, गोंधळ अशा गोष्टी निर्माण होऊ शकतात. त्यामुळे तिथे तुम्हाला लक्ष द्यावं लागेल. ईमेल्स असतील, मीटिंग्स असतील, या सगळ्यामध्ये स्पष्टता ठेवावी लागेल, कारण या गोष्टी तुमच्या प्रकल्पांमध्ये अडथळा निर्माण करणाऱ्या होऊ शकतात. म्हणून प्रत्येक गोष्टीमध्ये संयम ठेवून स्पष्टतेने आपलं मत समोरच्या समोर मांडणं महत्त्वाचं ठरेल. प्रेमसंबंधांच्या बाबतीत सांगायचं झालं तर सामाजिक कार्यक्रम किंवा कामाच्या ठिकाणी एखादी नवीन ओळख तुमची होऊ शकते, ज्यातून तुमच्या नव्या नात्याची सुरुवात होऊ शकते. आता जे विवाहित आहेत आणि ज्यांच्या नात्यामध्ये आधीच काही तक्रारी आहेत त्यांना नातं सुधारण्यासाठी हा काळ चांगला म्हणावा लागेल. थोडा भावनिक ताण संभवतो, पण तुम्ही बोलून सगळ्या गोष्टी सोडवू शकता.
नात्यांमध्ये मोकळेपणाने बोलण्याने, तुमचा भावनिक गुंता समोरच्या समोर मांडल्याने तुमच्या मनाला शांती मिळेल. आरोग्याच्या बाबतीत सांगायचं झालं तर हाडांची दुखणी किंवा सांधेदुखी याकडे लक्ष देण्याची गरज आहे. थोडासा मानसिक थकवा जाणवू शकतो, त्यासाठी तुम्हाला झोपेच्या वेळा सांभाळणं गरजेचं आहे, जेणेकरून तुमच्यावर ताण येणार नाही. महत्त्वाच्या तारखा सांगायचं म्हटलं तर दहा जुलै महत्त्वाचे निर्णय घेण्यासाठी योग्य आहे. तेरा जुलैला कामाच्या दृष्टीने थोडंसं मागे वळून पाहण्याची गरज आहे. सतरा जुलैला संवाद आणि प्रवास घडेल. काही अडचणी समोर येतील, काही महत्त्वाचे व्यवहार सुद्धा या दिवशी होऊ शकतात. मकर राशीच्या लोकांनी या महिन्यामध्ये जी गोष्ट करायची आहे ती म्हणजे स्वतःच्या निर्णय क्षमतेवर विश्वास ठेवायचा आहे. सामाजिक संपर्क थोडा वाढवायचा आहे, त्यातून तुम्हाला उत्तम नव्या संधी मिळू शकतात. त्याचबरोबर मानसिक शांतीसाठी ध्यानधारणेची मदत घ्यायची आहे. स्वतःच्या कामगिरीचं परीक्षण करायचं आहे आणि ती सुधारण्यासाठी नवीन संधी शोधायची आहे. मकर रास ही अत्यंत शिस्तबद्ध आणि यशाकडे वाटचाल करणारी रास आहे. हे लोक आयुष्यातल्या प्रत्येक टप्प्यावर एक योग्य रणनीती आखतात आणि त्याप्रमाणे काम करतात. संकटामध्येही हार न मानता मार्ग शोधतात आणि हाच त्यांचा सगळ्यात मोठा चांगला गुण आहे की ते कधीही हार मानत नाहीत. मकर राशीचे लोक नात्यांच्या बाबतीत अत्यंत प्रामाणिक आणि निष्ठावान असतात. एकदा एखाद्याशी नातं जोडलं तर ते प्राणपणाने ते नातं निभावतात. मकर राशीच्या लोकांनी आपल्या चांगल्या गुणांवर लक्ष केंद्रित करून योग्य मार्गाने वाटचाल केली तर निश्चितच ते त्यांना हव्या त्या क्षेत्रामध्ये यश मिळवू शकतात.
मंडळी, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, वास्तुशास्त्र यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी Lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.